हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण ही भरताची वांगी असतात त्याची वेगळी अशी आपण रेसिपी करणार आहे. छान अशी एकदम टेस्टी अशी ही रेसिपी होती. त्यासाठी दोन लांब मोठे वांगे घेतलेले आहेत, स्वच्छ असे धुवून ठेवलेले आहेत. आता त्याच्यावर मसाला बनवायचा आहे, त्यासाठी आपण ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही बेडगी मिरची आहे ती घ्यायची आहे. थोडंसं आलं घ्यायचं आहे, एक इंच आलं तुकडा, दहा बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. एक चमचा जिरं घ्यायचं आहे आपल्याला, कच्चंच आहे हे सर्व, भाजून घेतलेलं नाही आहे. एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. तर थोडीशी हळद घालायची आहे. आपले घरचे लाल तिखट घालायचं आहे थोडंसं, कारण आपल्या त्या बेडग्या मिरच्या होत्या त्या जास्त तिखट नसतात, त्यामुळं थोडंसं यार एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले ना आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पेस्ट करायची आहे आपल्याला त्याची छान अशी, पण पाणी न घालता आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशी पेस्ट करून घेतलेली आहे. पेस्ट होत नव्हती तर एक चमचा पाणी घातलेलं आहे आपलं पोहे खायचे जरा. आता ते काढून घेऊया आपण. हे सर्व पेस्ट व्यवस्थित काढून घ्यायची आहे. मस्त अशी बघा पेस्टचा किती कलर आलेला आहे छान. आणि त्याच्यात एक चमचा तेल घालायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे जरा बाजूला ठेवूया आणि वांगी चिरून घेऊ. तर हे पहा, याच्यात मी चवीनुसार मीठ पण घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. छान असा एकदम कलर आलेला आहे आणि छान असा वास पण येतोय मस्त असा, एकदम टेस्टी असं आपलं हे मसाला वांग होणार आहे. लसूणी वांग फ्राय करणार आहोत आपण, फ्राय म्हणजे शॅलो फ्राय करणार आहे. आता आपण वांगी चिरून घेऊया. तर बघा, एका वांग्याची आपल्याला तीनच फोडी आणि ती उभ्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. हे पहा, ह्या पद्धतीने.
हे पहा, ह्या पद्धतीने आपल्याला वांग चिरून घ्यायचं आहे. आता हे दुसरं पण वांग चिरून घेते मी. इथे जरा थोडंसं खराब आहे म्हणून काढते. आता हे दुसरं पण वांग चिरून घेते. तर पहा, ही वांगी अशी चिरून झालेली आहे. याला असं वरच्यावर अशा काप द्यायचे, म्हणजे आपले आहेत ना त्याच्यात मसाले शिरतील. छान असे आता आपले काप दिलेले आहे. आपला पॅन गरम झालेला आहे. आता पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता मी. आता काय करणार आहोत आपण, हा जो मसाला आहे ना हा मसाला घेणार आहोत. अशी एक प्लेट घेते आणि याला मसाला चोळून घेते. हे पहा, ह्या पद्धतीने सर्व फोडींना असा मसाला लावून घ्यायचा एका बाजूने. नंतर पॅनमध्ये घातल्या दुसऱ्या बाजूने लावून घेऊया. जे आपण काप केलेत ना त्याच्यामध्ये हा मस्त असा शिरतो. बघा, सगळ्या फोडींना आपलं असं लावून घेते. खूप छान लागते याची टेस्ट, तुम्ही नक्की एकदा करून पहा. पहा, आता तेल घालून घेऊया. थोडं जरा जास्तीचंच तेल लागतं याला. मस्त असे कुरकुरीत आपण करणार आहोत. ज्या बाजूला आपण मसाला लावला ती बाजू ठेवायची आपल्याला. आता दुसऱ्या बाजूने पण आपण मसाला लावून घेऊ. मध्यम गॅसवर आपण करणार आहोत. थोडा वेळ दिला म्हणजे व्यवस्थित असं वांग शिजतं आपलं. आता होऊन देऊया एका बाजूने दोन तीन मिनिटं तरी. तर हे पहा, आपले आता उलटून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं असं तेल सोडायचं. आता एक एक आपण उलटून घेऊया. हे पहा, छान असं दोन्ही बाजूने आपण मस्त शिजून घेणार आहोत. आता पुन्हा एक दोन तीन मिनटं असंच ठेवायचं आहे. पाच झाकण ठेवलेलं आहे, एक दोन मिनिट तरी झाकण ठेवायचं म्हणजे छान असं व्यवस्थित शिजून निघतं. हे पाच झाकण काढूया. छान असं आपलं हे वांग तयार झालेलं आहे, शिजलेलं आहे. नक्की एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि एक मिनिटभर ठेवून देऊया. तर हे पहा, आता आपण काढून घेऊया. मस्त असं पहा, किती छान असं आपली ही वांग्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर हे पहा, एकदम टेस्टी चटपटीत मस्त असं वांग्याची मसाला वांगी केलेली आहे, लसूणी मसाला वांगी. तर किती छान अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली टेस्टी अशी वांगी ही वांग्याचे काप हे तयार झालेले आहेत.